मनोभावे भक्ती केल्यास भक्तांची मनोकामना पूर्ण करणारी अशी ख्याती असलेल्या Jalna जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील सोमठाणा येथील गडावरील श्री रेणुका देवीच्या नवरात्राचा आज दुसरा दिवस आहे. अनेक भाविक भक्त दर्शनासाठी जिल्हाभरातून येथे येत असतात.
सर, NTVNEWS मध्ये MAHARASHTRAतील सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतोय आणि आता सर नवरात्र सुरू झालेली आहे आणि सर्वांची मनभावना मनोभावे असे प्रार्थना जर कधी केली तर नवसाला पावणारी देवी म्हणून रेणुका माता मंदिर या मंदिरात आपण आहोत आणि आपल्यासोबत काही भावी भक्त देखील आहे. काय आजचा दुसरा दिवस आहे, काय भावना आणि काय तुम्ही देवीला मागितलेलं आहे?
बदनापूर तालुक्यातील रेणुका माता गड म्हणजे हे एक अतिशय आदरणीय असं देवस्थान आहे आणि इथं शेकडो वर्षाची अशी परंपरा आहे की या ठिकाणी नवरात्राचा हा उत्सव भरतो. हे भावना म्हणजे हा एक उत्सव म्हणजे एक मोठा आनंदाचा क्षण आहे.
हम्म.
जसं पंढरपूरच्या पांडुरंगाची वारी मनोभावे आनंद एक संपूर्ण राज्यात आणि देशात राहतो, त्याच पद्धतीनं Jalna जिल्ह्यात बदनापूर तालुक्यामध्ये रेणुका माताच्या गडावर म्हणजे हे पांडुरंगाचा सोहळ्याप्रमाणेच एक सोहळा आहे.
हम्म.
इतका आनंद या ठिकाणी असतो आणि शेकडो म्हणजे आता माझ्यासारख्याला तर त्याचं म्हणजे सांगता येणार नाही, पण म्हणजे शेकडो वर्षाची या ठिकाणची ही परंपरा आहे आणि ही कायम या ठिकाणी सर्व भाविकांनी जोपासलेली.
हम्म.
इथली शिस्त, इथं राहणारे सर्व लोक, इथली स्वच्छता, सगळी व्यवस्था, मंदिराचे जे ट्रस्टी आहे त्यांच्या माध्यमातून सगळं पाहिलं जातं, म्हणजे सेवा कार्य घडलं जातं या ठिकाणी, हे सगळं निदर्शनात येतं.
हम्म.
आणि सर्व निसर्गरम्य वातावरण आहे, म्हणजे तीर्थक्षेत्र तर आहेच, शासनाची नोंद आहे देवस्थान म्हणून, परंतु हे एक पर्यटनसुद्धा झालेलं आहे की इथून बाहेरून सुद्धा लोक यायला लागले की इथले काय महत्त्व आहे.
हम्म.
तर नांदेड जिल्ह्यातील जे माहूरगड आहे रेणुका माताचं, त्याचं उपपीठ म्हणून हे रेणुका माता सोमठाण्याचा गड आहे हा.
हम्म. तुम्ही किती वर्षापासून इथे जवळपास येतात?
आता मला इथं म्हणजे मी लहानपणापासून आमच्या आजीसोबत यायचो, तर आता त्यावेळेस तर लहान होतो, पण आता मला कळतं तेव्हापासून सुद्धा मी आता वीस वर्षापासून या ठिकाणी येतो.
हम्म.
वीस वर्षापासून त्यातले दोन दिवस एक दिवस मुक्काम गडावर माझा निश्चितपणा नसतो,
हे तालुक्यातील सर्वात मोठं पीठ म्हणून आहे आणि इथं जवळपास कुठून MAHARASHTRAतून जवळपास येतात या ठिकाणी, आणखीन कुठून येतात या ठिकाणी भाविक भक्त येतात जवळपास?
सांगताच येणार नाही. प्रत्येक जिल्ह्यातून भाविक भक्त येते, विदर्भापासून इकडं पश्चिम MAHARASHTRAपासून तर अनेक जिल्ह्यातले लोक इथं सातव्या माळेला तर अनेक जिल्ह्यातले लोक या ठिकाणी भेटतात.
नवसाला पावणारी देवी म्हणून देखील याची ओळख आहे.
नवसाला म्हणजे या इथं आलं दर्शन जर घेतलं तर म्हणजे मनातले सर्व कामे होतात, हे निश्चितपणानं खरं आहे.
हम्म.
आणि नवसाला पावणारे देव आहे, इथं आल्याच्या नंतर सर्व त्या माणसाच्या मनोकामना पूर्ण होतात, असे सर्व स्तरामध्ये याची महती.
आता बाजूलाच या ठिकाणी सोमठाणा तलाव आहे बाजूला आणि ह्याच पायथ्याशी अ, सोमठाणा गा गाव देखील आहे. आणि हे जर परिसर जर बघितला आपण तर हे जे परिसरामध्ये एक निसर्गरम्य वातावरण आहे. या ठिकाणी अनेक भक्त ह्या ठिकाणी आल्यानंतर तर त्याला एक मनाला एक आनंद या ठिकाणी होतोय. कसं वाटतं तुम्हाला?
अशी असं जे देवस्थान असतं हे हे देवस्थान म्हणजे स्वयंभू म्हणता येईल. त्या ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यात तिथं नदीचा उगम आहे, तिथं पाणी आहे, तिथं जुने हेमाडपंथीचे बांधकामाचे मंदिर आहे.
हम्म.